बदलत्या जागतिक परिस्थितीत भारत आणि फ्रान्स या दोन्ही देशांनी जागतिक स्थैर्य, समृद्धी आणि नियमाधिष्ठित व्यवस्थेला बळकटी देण्याचा संकल्प करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारत फ्रान्स संबंधांना स्पेशल ग्लोबल स्ट्रॅटेजिक पार्टनरशिपचा नवा दर्जा देण्यात येत असल्याची घोषणा केली आहे. मुंबईत मंगळवारी द्विपक्षीय चर्चेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी, फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांनी वाढत्या भूराजकीय अस्थिरतेच्या काळात भारत आणि फ्रान्स संबंध जागतिक स्थैर्याची शक्ती ठरतील असं अधोरेखित केलंय. चर्चेनंतर संरक्षण सहकार्यांसह एकूण 21 करार आणि सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. भारत फ्रान्स भागीदारी ही स्थिर, विश्वासार्ह आणि दोन्ही देशांच्या जनतेच्या हितासाठी परिणामकारक ठरत असून भविष्यात ती अधिक प्रभावी करण्याचा दोन्ही देशांचा निर्धार आहे. लवकरच फ्रान्स भारत नवोपक्रम नेटवर्क, डिजिटल प्लॅटफॉर्म आणि आरोग्य क्षेत्रातील कृत्रिम बुद्धिमत्तेसाठी संयुक्त केंद्र स्थापन केलं जाणार असल्याचं इमॅन्युएल मॅक्रॉन यांनी सांगितलंय.